15वी नॅशनल मेंटल मॅथ्स कॉम्पिटिशन राजस्थान कोटा येथे झालेल्या स्पर्धेमध्ये यश अबॅकस पट्टण कोडोलीच्या विद्यार्थ्यांचं यश. शिक्षण सेवेमध्ये गेले 10 वर्षापासून चेअरमन श्री वसंतराव बोंगाळे यांची यश अबॅकस ही संस्था शिक्षण संस्था मोलाचं कार्य करीत आहे. दरवर्षी अनेक विद्यार्थी नंबरात येत आहेत. अशातच राजस्थान कोटा येथे झालेल्या स्पर्धेमध्ये हर्ष संदीप पाटील, साद ताशीर हुसेन मुल्ला, आलोक अनिल भानसे, श्रीतेज प्रमोद पाटील, स्वस्ती प्रदीप मिठारी, अथर्व संजय धनगर यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. तर स्मृती सुजित परेट, आराध्या किशोर डोंगरे, आदर्श राजू सुतार, आर्यन संतोष फुटाणे, वृषभ राजेंद्र पाटील यांचा दुसरा क्रमांक आला. तसेच मिताली अमोल दानोळे, पूर्वा प्रमोद शेटे, आयान समीर शिकलगार तिसरा क्रमांक व चतुर्थ श्रेणीमध्ये साहिद ताशीर हुसेन मुल्ला, श्रवण पिंटू खोत, मैत्री प्रमोद शेट्टी या सर्वांनी चांगली कामगिरी करत नंबर पटकावले आहेत. यश अबॅकसचे गुणवंत व यशवंत विद्यार्थी यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलं, ते म्हणजे सौ दीपाली सुनील बोंगाळे मॅडम व सुनील वसंत बोंगाळे सर, तसेच यश सुनील बोंगाळे सर, शोभा वसंत बोंगाळे मॅडम यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, पट्टणकोड.